हरवलेली वस्तू परत मिळाली, तो व्हिडिओ शेअर करत आहे.
आज सकाळी ना माझे मिस्टर भाजी आणायला गेले होते, तिथे त्यांची पर्स हरवली आणि ती पर्स शोधण्यासाठी आम्ही परत गेलो. नगरपालिकेचे काही कर्मचारी होते, मी त्यांना फक्त एक सांगितलं की माझी अशी अशी पर्स हरवलेली आहे, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट आहे, जर तुमच्या सगळ्या ग्रुपला कोणाला आव्हान करा, भेटली असेल तर मला परत द्या. तर त्यांनी ते ऐकून सगळ्या कर्मचाऱ्यांना सांगितलं असेल, मे बी मला माहीत नाही. पण ह्या ताई आहेत, तुमचं नाव काय ताई? सुनीता. सुनीता मेघना जाधव. ह्या ताईंना माझी पर्स हरवली, त्यांनी त्यांच्या मेन कोण आहेत ते? नाही, कोण आहेत ते? ते पण काम करत. ह्यांनी त्यांना पर्स दिली आणि त्यांनी ना माझ्या घराच्या पत्त्यावर मला ती पर्स आणून दिली. तर मला असं सांगायचं आहे सगळ्यांना की असं इमानदार आता कोणी नाही आहे. कोणी असं कोणाला भेटले असेल तर माझ्या पर्समध्ये पैसे काढून घेतले असेल. मला पैशाचं महत्त्व नाही, माझे डॉक्युमेंट होते त्याच्यामध्ये. कोणी पण ती पर्स काय केले तर पैसे काढले असेल, पर्स फेकून दिले असेल. पण ह्या ताई एवढ्या इमानदार आहेत की त्यांनी ती माझी पर्स मला परत मिळाली. कारण मला खूप म्हणजे सगळं डॉक्युमेंट तयार करायला वेळ लागला असता किंवा मला त्रास झाला असता. असं मी बोलते की ह्या जगामध्ये ह्यांच्यासारखे इमानदार माणसं अशीच भेटावी की, कारण का काही गोष्टी हरवले ना त्या त्रास देतात. म्हणजे काही गोष्टींचे कोणाचे आधार कार्ड, पॅन कार्ड असतात, ते बनवायला परत त्रास होतो. पण माझं एवढंच म्हणणं की ह्या ताईंनी मला परत ते मिळवून दिलं, मी यांचे आभार मानते. आणि कारण का ह्या जगामध्ये असे लोक हवीत इमानदार. काही लोक इमानदार नसतील बी, मी त्यांच्यावर हे नाही करत, पण अशा लोक इमानदारला मला त्यांना काहीतरी पूर्ण फुलाची पाकळी द्यायची आहे. त्या सकाळी त्यांनी घेतली नाही आहे, पण मी आता त्यांचं स्वागत करते. माझ्या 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 थोडंसं माझी इच्छा होती की त्यांचं स्वागत असं इमानदार लोकांचं झालंच पाहिजे आणि कौतुक हे झालंच पाहिजे, असं मी बोलते. सगळ्यांनी टाळ्या वाजवा त्यांच्या इमानदारीला. बंद.